फितुरीमुळे मोघलांकडे गेलेला कोथळीगड किल्ला. औरंगजेब नावाचे सावट महाराष्ट्रावर सरसावून धावत आलेले होते. सात लक्ष फौज घेऊन आलेल्या औरंगजेबाला शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांनी जो लढा दिला तो अद्वितीय होता. मराठ्यांचे हे स्वराज्य औरंगजेबाच्या हातात एकही फतेह मिळू देत नव्हते. चिडलेल्या औरंगजेबाने आपल्या डोक्यावरचा किमांश जमिनीवर फेकून दिला आणि जेव्हापर्यंत छत्रपती संभाजी महाराज पकडले जात नाही किंवा मारले जात नाही तेव्हापर्यंत तो डोक्यावर घालणार नाही अशी सरळ सरळ शपथच घेतली. इतिहासात हे पहिल्यांदाच होत होते. तेवीस वर्षाच्या शिवपुत्र संभा छत्रपती संभाजी महाराजांनी आलमगीर म्हणवून घेणाऱ्या औरंगजेबाला कैद करण्याचा पवित्रा घेतला. मराठ्यांनी आपल्या शंभू छत्रपतींच्या नेतृत्वात स्वराज्य रक्षणाचा लढा आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत देण्यासाठी तलवारी म्याना बाहेर काढल्या. हर हर महादेवच्या गजरात रणभैरवी गरजली. रायगड ते वऱ्हाड, बंगाल ते म्हैसूर मराठे आणि मराठ्यांचे हे छत्रपती आबासाहेबांच्या संकल्पासाठी आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी लढत होते. हिंदुस्थानाच्या इतिहासातील हा सर्वात निर्णायक युद्धाचा शंखनाद होता. काहीही करून एका विजयासाठी आसुसलेल्या औरंगजेबाची मनशा शहाबुद्दीन खानसोबत रामशेजला वेढा टाकून बसली. हा मात्र एक किल्ला आणि किल्ल्याचा किल्लेदार मोघलांना किल्ल्याचा दगडही जिंकू देत नव्हता. मराठ्यांनी तो एक किल्ला सहा वर्ष झुंजवला. प्रत्येक पावलावर औरंगजेबाला सह्याद्रीचा दगड पराभवाची ठोकर देत होता. मात्र एकीकडे आपला राजा स्वराज्यासाठी प्राणाची शर्थ करत होता आणि दुसरीकडे स्वराज्यातून निघणारे फितूर या स्वराज्याला संपवण्यासाठी आलेल्या औरंगजेबाला जाऊन मिळत होते. अशातच एक नाव होतं काझी हैदर. हा रायगडावरील मुन्शी, फारशी पत्रे वाचणारा व भाषांतर करणारा कारकून. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात जुलै सोळाशे त्रेसष्टमध्ये हा काझी हैदर मोगलांना जाऊन मिळाला. जिथे एक रामशेजला सहाशे मराठे निष्ठेच्या बळावर राखत होते, त्याच वेळेला या काझी हैदरने स्वतः फितूर होऊन सोबत कितीतरी लोक फितूर करून मुघलांकडे नेली. याच्या भावाचा मुलगा काझी मोहम्मद आणि कसूरचा ठाणेदार अब्दुल कादिर औरंगजेबाने यांना स्वराज्यातील किल्ले जिंकण्याच्या कामगिरीवर नेमले आणि काझी हैदरचं लक्ष गेलं कर्जत, जिल्हा रायगडजवळ असलेल्या कोथळीगड या लहान किल्ल्याकडे. काझी हैदरला या किल्ल्याची माहिती होतीच. याने किल्ल्यातील लोक जवळच्या खेड्यात धान्य गोळा करण्यासाठी येतात हे समजताच नोव्हेंबर सोळाशे चौऱ्याऐंशीला किल्ल्याच्या जवळ येऊन सशस्त्र तीनशे माणसं कोथळीगडावर पाठवले.
अब्दुल कादिरने डोंगराच्या पायथ्याशी या फौजेला लपवून ठेवले आणि किल्ल्याच्या दरवाजावर जाऊन ओरडला ओरडा केला की दार उघडा, लोकांनी धान्य आणले आहेत. आपली माणसे आलीत असं समजून किल्ल्याचे दरवाजे उघडले गेले आणि अब्दुल कादिर सोबत आलेले सैन्य आत शिरले. लढाई सुरू झाली. याच वेळेला किल्ल्यात असलेल्या मराठ्यांनी आणि गडाचा किल्लेदार नारोजी त्रिंबक यांनी आपल्या प्राणाची शर्त केली. निमोक्याचा ठाणेदार रौत अंदाजखान आणि शिक्रापूरचा ठाणेदार माणकोजी हे मदतीला आले आणि मोगलांची संख्या वाढली तरीही मराठे किल्लेदारावर फडकणाऱ्या भगव्याच्या रक्षणासाठी झुंज देत होते. कोथळीगडाच्या भूमीवर मराठ्यांनी रक्ताचे पाट वाहिले. मुघलांचे सैन्य बळ जास्त असल्याने अनेक मराठे धारातीर्थी पडले आणि नेमके नारोजी त्रिंबक कैद झाले. शेवटच्या श्वासापर्यंत स्वराज्याशी इमान राखणाऱ्या नारोजींचे शिर कापून ते रस्त्यावर टांगण्यात आले आणि किल्ला मोघलांच्या ताब्यात गेला. किल्ला जिंकून दिल्याबद्दल काझी हैदर व अब्दुल कादिर यांनी औरंगजेबाने अनेक बक्षिसं दिली आणि काझी हैदरला सत्तर हजार रुपये सुद्धा दिले. फितुराच्या मदतीने मोघलांनी किल्ला जिंकला. परंतु रस्त्यावर रक्ताच्या ओसंडत्या धारेतील नारोजींचे शिर सांगत होते, एक नव्हे तर असे सहस्त्र शिर महाराष्ट्र भवानीला अर्पण होतील.